हाय गाईज, गुड मॉर्निंग. कशात सर्व मजेत ना? आता वाजले सकाळचे दहा आणि मी आलेली आहे देसाला. आज आहेत अक्षताच्या पापड्या. तर बघूया आज दिवसभरात आम्ही किती एन्जॉय करणार आहोत आणि तीन दिवस किती धमाल करणार आहोत. भेटूया थोड्याच वेळात.
नको नको ना जायचं, ऑनलाईन रेडी होईल.
ती लगेच
उद्याचा ठरला परवा. आमची तसं असं.
सर्व तिकडे ठेवले आईचं ते कर.
फक्त तुम्हाला दाखवायला फक्त एकदम गच्च पण ना भरणार तुमच्यावर होतं. सांगा तेवढं गच्च भरेल, पण तुला एक
नेलपेंट लावते ना त्याने सांगितलं.
खर्च घेऊन आता येईल
मग करता तयारी.
ती त्यांची बांगडी पुढे साईडच टाकली.
तुला सैली बोलत तुला काय ना तुला किती वेळा नंतर त्याला बोलला हळदी दिवशी पोराला मग.
हाय गाईस, आणि आता होते संध्याकाळचे साडेसहा आणि आम्ही आता रेडी झालो. मस्त सर्व बहिणींनी आम्ही मॅचिंग केले आणि थोड्याच वेळात तुम्हाला समजणार आहे कसं काय आम्ही लुक केलं आणि काय करणार आहोत. आणि आता मस्त छोटा छोटा मेकअप करायला गेले, भेटूया थोड्याच वेळात. आणि आमच्या सगळ्या पोरी मस्त लुक केले त्यांनी पण, प्रिया पण बसले. भेटूया आता थोड्याच वेळात.
आत्ताचा लुक तुम्हाला मी दाखवते नवरीचा. आत्ताचा लुक केलाय छोट्याचा मस्त फर्स्ट लुक पापड्यांचा. आणि मेकअप आर्टिस्ट आहे योगिता म्हात्रे, मेकअप आर्टिस्ट. नक्की तुम्ही त्यांच्या इंस्टाग्राम I डीवर फॉलो करा आणि लवकर लवकर ऑर्डर करा, काय की मस्त खूप छान लुक केलेला आहे त्यांचा. हंसिका आणि पिन्सी.
च्या पापड्या तुम्ही लग्नाला नक्की या.
तिने तिने तिनेच खाजवला हळद लावली तिने.
आधी तुका गळ्याचा आईला तेच बारका तो.
बोला.
सावरा सावरा कनक पीठाचा दोसराचा ओको सावरा सावरा कनक पीठाचा तिसराचा ओको सावरा सावरा चांदन पाटाचा तिसरा सावरा चंदन पाटाचा चवताचा ओको सावरा सावरा कोऱ्या रुमालीवा रुमालीवा पाचवाचा उको सावरा सावरा तिला चांदाचा अक्षताबाई येऊनी पाटावर बसवा नवरीवर अक्षताबाई येऊनी पाटाव बस, येऊनी पाटाव बस, आंब्या पानाची तोरणा बांधते, येऊनी पाटाव बस, आंब्या पानाची तोरणा बांधते, आंब्या पानाची तोरणा बांधित, बाबरी फिरवीत. त्याला गाला गहुलीचा दाता ग पोटू ग माऊलीचा, बुटा ग माऊलीचा, त्याचा पोटू ग माऊलीचा, पोटू ग माऊलीचा, त्याचा प्यारा ग बाहुलीचा. झालानो कंदराव गावाचे भारजचा, बाच्या भारज अंतरुषी मारी कुदालानो, नवनाथांच्या भारजचा, देवाच्या भारजचा, बारी कुदालानो, भवानी ग भारजचा, बारी कुदालानो, तिसाई ग एकराई ग बारी कुदालानो, मुंब्रा देवी ग भारज, बारी कुदालानो, मुंबई ग भारजचा, बारी कुदालानो,
एकदा अशी तर धाग लाव बघ ना. थांबा आता. हा अच्छा, धाग लाव अशी बघ ना. इथे बघ, समोर बघ.
बारी कुदालानो, रथ सरण्याच्या भारजचा, बारी कुदालानो, नीत सरण्याच्या भारजचा,
झाले का? थांबा थांबा थांबा. आता लावा हात
सचिन वरण्याच्या भारजचा, बारी कुदालानो
या दादा तुझ्या कुणाला देवा.
भाऊला फोन कर. ये ना मदत करा.
आवाज मस्त.
जरा म्हणजे मदत कर.
हा, थांबा सर, सगळ्यांनी खाली हात लावाय घ्यायची पोजेला सगळ्यांनी इथे बघा स्माईल.
बारी कुदालानो राजाराम वर्म्याच्या भारजचा बारी कुदालानो पंढरी वर्म्याच्या भारजचा बारी कुदाला बारी कुदालानो प्रदीप वर्म्याच्या भारजचा बारी कुदालानो गाना गातीला गाना गयो एक पहिली पिठाचा गाना ग गाना गयो दोन पहिल्या पिठाचा गाना ग गाना कुटीत उषाई गाना गाना गातीला गाना गयो तीन पहिल्या पिठा गाना ग गाना कुटीत सफाई नवी पुसावा गामुगा गाना कुटीत इथे पालवी पुसावा गामुगा गाना कुटीत
कॅमेरावाला कधी कधी येतो त्याला. वडा नाही खाल्ला तुम्ही? थांब.
एक फोटो बाकी होता. शूटिंग होतीये.
पीठा गालियला मुरता.
मस्त नाश्ता करायला घेतलाय आणि आमची वर्मा बाय फुल खुश आहे. आणि आता फुल खुश. आणि आता उद्याच्या हळदीला पण आम्ही धमाल करणार आहोत. आणि आता नाश्ता करून घेतो मस्त.
बेकार वाटतं तुम्ही. हा.
पाच वेळा करायचं ना? ओके.
स्पीकर वाला बघतो डान्स बघ गेलं डान्स बसला
बघा बघा
स्माईल सगळ्यांनी बघायचा.
इकडे बघ आता, इकडे बघ ना.
होय, स्माईल. इथे बघा पहिले, पहिले इथे बघा. चला, झालं का?
ना थांब.
चला, पहिले पहिले मोबाईल. ते सगळे काय बघत बसले म्हणून पहिले मोबाईल घ्या.
आज छोट्या सेलिब्रिटी आहे.
सगळ्यांनी इथे इथे बघा. सगळ्यांनी या कॅमेऱ्यात पहिले थांबा तसेच.
ए लावा लावा पहिला गाणी.
बघा हा, भाऊ, मामा, मामा, हा इथे बघा सगळ्यांनी. सगळ्यांना ऍक्शन घ्यायची आहे. यो लास्ट, चला, यस, चला.
कॉलेजमध्ये काय केलं? पूर्ण कॉलेजमध्ये सिद्धीला स्वप्नीलच्या नावाचे पोस्टर्स लावले. काय?
काजळ लावून आले मी आज, असं नका बघू अहो येते मला लाज. केला शृंगार आज घातला या साज, दिसते मी भारी जणू अप्सरा मी खास. नखरेवाली कुठे निघाली घालून साडी लाल गुलाबी, पागल करते तुझे मोरनीशी चाल. गुलाबी साडी आणि लाली लाल राजा फोटो माझा काढ. गुलाबी साडी आणि लाली लाल लाल, दिसते मी भारी राजा फोटो माझा काढ. झाला क्लोज आता वाईट, मान वरती ओके राईट, फोटो काढतो असा होणार जाने वातावरण टाईट. मस्त खुशीमध्ये बायको माझी करीन पिलो फाईट, माझा होऊ दे पगार गिफ्ट करतो रिंग लाईट. नको मला चहा खारी आता जेवण करून जाईन, येणार सेल्फी साठी क्राऊड, मला फील होणार प्राऊड. जाशील इन्स्टावर लाईव्ह आणि मी कमेंट करत फाईन, करीन कष्ट माझ्या पैशाने घेणार मेकअप किट, राजा होणार मी इन्स्टाची स्टार. दिसते मी भारी राजा फोटो माझा काढ. किती मी क्यूट किती गोड किती छान, दिसते मी भारी राजा फोटो माझा काढ. जरी डिंपल हिरोईन दिसते मी हिरोईन, थोडे दिवस थांब अशी लाईन लागेल लांब, मी पण बनूनच दाखवीन हिरोईन. माझी चाशनी तू माझी खास, मी तुझा समर्थक उद्या पण आज मी बोललेलो किस मी, तू बोलली आज नाही पण पुण्याचं गंठन करेन गिफ्ट.
नवराई माझी लाडाची लाडाची ग, आवड हिला चंद्राची चंद्राची ग.
राई माझी नवसाची नवसाची ग, अप्सरा जशी इंद्राची इंद्राची ग. और आई चली शर्माती घबराती हो, पिया के घर पिघलाती धड़काती हो, सुरमई नैना छलकाती छलकाती हो, पिया के घर भरमाती सकुचाती हो.
गुलाबाची कली बघा हळदीनं माखली, आली लाली गोऱ्या गाली उठू उठू चालली.
रंगली ग, दोर पुजली ग, शुभ मुहूर्ताची सनई वाजली ग, हिरव्या चुड्यात भरजरी शालूत, गोड गोजिरी नवरी सजली ग, नवरी सजली ग. उठली आली, लगबग लगबग झाली, पुरात आग थरथर, पुरात आग थरथर आणि काली पडली लाली.
बाबाची छोट्याचा छोट्याचा घे. छोट्याचा नाचल बा.
उंगली पकड़ के तूने चलना सिखाया था ना, दहलीज ऊंची है ये पार करा दे. बाबा मैं तेरी मलका, टुकड़ा हूँ तेरे दिल का, एक बार फिर से दहलीज पार करा दे. मुड़ के ना देखो दिलबरो, दिलबरो, मुड़ के ना देखो, मुड़ के ना देखो दिलबरो, दिलबरो, मुड़ के ना देखो दिलबरो. फसलें जो काटी जाए उगती नहीं, बेटियां जो ब्याही जाए मुड़ती नहीं है। फसलें जो काटी जाए उगती नहीं है, बेटियां जो ब्याही जाए मुड़ती नहीं है। ऐसी विदाई हो तो लंबी जुदाई हो तो दहलीज दर्द की भी। बाबा मैं तेरी मलिका, टुकड़ा हूँ तेरे दिल का, एक बार फिर से दहलीज पार करा दे।
मेरे दिल पर।
फूलों का तारों का सबका कहना है, एक हजारों में मेरी बहना है, सारी उम्र हमें संग रहना है। फूलों का तारों का सबका कहना है, एक हजारों में मेरी बहना है, सारी उम्र हमें संग रहना है। फूलों का तारों का सबका कहना है। मेहंदी राचण लागी हाथा में रे दामरी, मेहंदी राचण लागी हाथा में रे दामरी, आई शुभ घड़ी देखो मारे आंगन आज जी, आई शुभ घड़ी देखो मारे आंगन आज जी। बाजे बाजे रे शहनाई ढोल राम जी, बाजे बाजे रे शहनाई ढोल राम जी, आई शुभ घड़ी देखो मारे आंगन आज जी, आई शुभ घड़ी देखो मारे आंगन आज जी। ओ जी जी क्या कह के उनको बुलाओगे, दूल्हा बन के जब आएंगे। ओ जी जी बोलो तो क्या कह के उनको बुलाओगे, दूल्हा बन के जो आएंगे, जी ओ जी हम ना कहेंगे, हम तो इशारों में बातें करेंगे। ए जी ओ जी हम ना कहेंगे, हम तो इशारों में बातें करेंगे। सब जैसे अपने उनको बुलाते, वैसे हम ना बुलाएंगे। ओ छोटी।
थांब जरा दोन मिनिटं.
आजचा ब्लॉग इथे सेंड करते. उद्याचा ब्लॉग बघायला विसरू नका. चला, बाय बाय.